आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी होम रेमेडी सांगणार आहे ज्याने तुमचे केस 3 दिवसाच्या आतच वाढतील. माझे केस खांद्यापर्यंत होते, आता ते गुडघ्यापर्यंत वाढलेले आहे आणि तेही एका आठवड्यात. ट्राईड आणि टेस्टेड अशी ही होम रेमेडी आहे. विशेष म्हणजे यामध्ये कोणत्याही केमिकलचा वापर नाही आणि अतिशय कमी खर्चात घरगुती उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोरफड जी आहे ती 20 ते 25 मिनटं एका पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. थंड पाण्याचा वापर कोरफड भिजू घालण्यासाठी करायचा आहे. कोरफडमध्ये सेलेनियम, पोटॅशियम नावाची खनिजे असतात, त्याचबरोबर काही इम्प्युरिटीज देखील असतात. तर या इम्प्युरिटीज निघून जाण्यासाठी आपल्याला कोरफड स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 15 मिनटं भिजवल्यानंतर आपण इथे कोरफड स्वच्छ धुवून घेतली आहे. कोरफडमध्ये पोटॅशियम असल्यामुळे ते आपल्या केसांच्या मुळांना घट्ट धरून ठेवते, त्यामुळे केसांची वाढ डबल वेगाने व्हायला सुरुवात होते. या उपायाने तुमचे जे कमी झालेले केस आहेत, खूप दिवसांपासून वाढत नसलेले केस आहेत, ते डबल वाढायला सुरुवात होईल. तसेच बऱ्याच वेळा काही ज्या लेडीज असतात त्यांच्या केसांना डबल फाटे फुटायला सुरुवात होते. मग अशा वेळेस केसांची वाढ तिथेच थांबते, केसांचा वॉल्यूम कमी होतो. त्यासाठी हा उपाय खूपच फायदेशीर आहे. तुमच्या केसांचा वॉल्यूमही वाढेल, केसांचे मुळापासून पोषण होईल, केसांची मुळे घट्ट धरून ठेवणारा कोरफडचा हा उपाय आहे. त्यामुळे तुमची केस गळतीही आपोआप थांबणार आहे. कोरफडमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ई असतं, जे आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप आवश्यक आहे. आता हे जे कोरफड भिजवलेलं पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि आता ही कोरफड जी आहे त्याचा आपण गर काढून घेणार आहोत, म्हणजेच कोरफडची जेली काढून घेणार आहोत. आता या पद्धतीने आपल्याला कोरफड कट करून घ्यायची आहे. कोरफड जशी केसांसाठी फायदेशीर आहे तशीच ती आपल्या त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. कोरफड आपल्या टाळूचं पोषण करते, आपल्या स्कॅल्पला मजबूत बनवते, आपल्या टाळूला खोलवर जाऊन स्वच्छ करते, त्यामुळे केसांची वाढ व्हायला सुरुवात होते. बाजारात असे अनेक प्रोडक्ट आहेत ज्यामध्ये फेक प्रोटीन असतं आणि आपल्याला वाटतं की प्रोटीन आहे मग केसांना चांगलं आहे, परंतु यामुळे आपल्या केसांचं नुकसानच होतं. नैसर्गिकरित्या ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे, केरेटिन आहे, अशा वस्तूंचा वापर आपण आपल्या केसांसाठी केला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, ज्या लहान वयोगटातल्या मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांना केमिकल प्रोडक्ट आपल्या केसांवर लावण्याची भीती वाटते, तर अशा लहान वयोगटातील मुला-मुलींसाठी हा उपाय खूपच फायदेशीर आहे. आणि या उपायाचा हाच एक भन्नाट फायदा आहे की कोणत्याही वयोगटातील माणसं, व्यक्ती हा उपाय करू शकतात. स्त्रिया पुरुष दोन्हीही हा उपाय करू शकतात. लहान वयोगटातील मुलं मुली देखील हा उपाय करू शकतात. ज्यांचे केस वेळेच्या आधीच पांढरे व्हायला सुरुवात झाली आहे तर अशा व्यक्तींनी देखील हा उपाय करणे खूपच फायद्याचे आहे. आता आपण व्यवस्थित कोरफडचा गर काढून घेतलेला आहे. ही जी कोरफड आहे ती आधीच आपण स्वच्छ धुतलेली आहे. आता ही मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. आता बरेच लोक मला कमेंटमध्ये विचारतील की रेडीमेड ॲलोवेरा जेलचा वापर केला तर चालेल का?
तर नाही, कारण आपण हे नैसर्गिक ॲलोवेरा जर आपल्या केसांना लावलं तर आपले केस खोलवर जाऊन मॉइश्चराईज होतील, आपली त्वचा खोलवर जाऊन मॉइश्चराईज होईल आणि त्यामुळे आपल्या केसांची मुळे घट्ट होणार आहे, केसांच्या वाढीला सुरुवात होणार आहे. तसेच केसांना फाटे फुटणे, केसांमध्ये कोंडा होणे यासारख्या सर्व समस्या दूर निघून जाणार आहे. आता ही जी कोरफड आहे ती आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला कोरफडचं जेल मिळालेलं आहे. आता एका बारीक चाळणीच्या साहाय्याने म्हणजेच गाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही कोरफड जेलचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकता. आता माझे केस जेवढे आहेत त्या प्रमाणामध्ये मी इथे कोरफडचा वापर केला आहे. तुम्ही एकच्या ऐवजी 2 कोरफड वापरल्यात तरीही चालेल. कोरफडमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं जे आपल्या केसांना बळकट करण्याचं काम करेल. तसेच तुमच्या केसांना जर एखादी नैसर्गिक चमक हवी असेल तर तीही तुम्हाला मिळून जाईल. आणि बऱ्याचदा काय होतं, अनेक स्त्रिया ज्या आहेत त्यांच्या केसांची वाढ थांबलेली असते, अनेक वर्षापासून त्यांचे केस आहे तेवढेच असतात, अगदी पातळ झालेले असतात, झाडूसारखे झालेले असतात. तर अशा वेळी काय करायचं ते त्यांना समजत नाही. मग बाजारामधल्या केमिकल प्रोडक्टचा वापर सुरू होतो. परंतु तसे न करता तुम्ही नैसर्गिकरित्या देखील तुमचे केस वाढवू शकता. हा उपाय ट्राईड आणि टेस्टेड आहे, 100% तुम्हाला याचा फायदा होणारच आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला की नाही. आता या प्रमाणामध्ये आपल्याला कोरफडचं जेल मिळालेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये देखील कोरफड जेल तयार करून ठेवू शकता, परंतु मी तुम्हाला सल्ला देईल की फक्त 2-3 दिवस पुरेल एवढंच कोरफड जेल तुम्ही तयार करून ठेवा. तुम्ही फ्रीजमध्ये हे स्टोअर करू शकता एखाद्या काचेच्या बरणीमध्ये. आता दुसरी गोष्ट म्हणजे मेथीदाणे. मेथीदाणे हे केसांना बळकट करण्यासाठी, दाट करण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. मेथीदाण्यांमध्ये असे अनेक घटक आहेत जे आपल्या केसांच्या मुळांना पोषण पुरवतात, आपल्या टाळूला पोषण पुरवतात. त्यामुळे आपले केसांची मुळे घट्ट होतात आणि केस ॲटोमॅटिकली वाढायला सुरुवात होते. आणि ज्या व्यक्तींचे केस डबल फुटायला लागलेले असतात अशा व्यक्तींना देखील हे फायदेशीर आहे. बऱ्याचदा काही मुलांचे वेळेच्या आधी टक्कल पडायला सुरुवात होते, म्हणजे त्यांचे केस विरळ व्हायला लागतात. तर अशा लोकांसाठी मेथीदाणे हे खूपच फायदेशीर आहे. सायंटिफिकलीसुद्धा हे प्रूव्हन झालेलं आहे की मेथीदाणे केसांच्या वाढीसाठी खूप फायदे करतात आणि मेथीदाण्यांमुळे केसांची मुळे बळकट होतात, केसांना शाईन येते. बऱ्याचदा काय होतं, आपल्या केसांची वाढ थांबलेली असते, केसांची मुळे जी आहेत ती अगदी कमकुवत झालेली असतात. मग अशा वेळी ही रेमेडी तुम्हाला नक्की फायदा करेल. आता या आपण इथे 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. हे पाणी म्हणजे गोडं पाणी आहे. अजिबात बोरवेलच्या पाण्याचा वापर केसांसाठी करायचा नाही, कारण त्या पाण्यामध्ये क्षार असतात ज्यामुळे तुमच्या केसांची मुळे कमकुवत होतात आणि केस गळती सुरू होते. आता हे मेथीदाणे या पाण्यामध्ये आपल्याला उकळत ठेवायचे आहे.
पूर्ण गडद पिवळा रंग जेव्हा या मेथीदाण्याला येईल, मेथीदाण्याच्या पाण्याला येईल, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मेथीदाण्यांमध्ये निकोटेनिक ॲसिड असतं, जे आपल्या केसांच्या मुळांना मजबूत बनवतं. तसेच मेथीदाण्यांमध्ये नैसर्गिकरित्या प्रोटीन आहे, म्हणजे प्रथिने आहेत, ते आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप आवश्यक असतात. बऱ्याचदा आपण ऐकतो जाहिरातींमध्ये वगैरे की प्रोटीन आहे, केरेटिन आहे, परंतु तिथे प्रत्यक्ष केमिकलचाच वापर केलेला असतो. असं जर तुम्ही नैसर्गिक प्रोटीन तुमच्या केसांना लावलं तर का नाही बरं केस वाढणार? ह्या उपायाने तुमचे केस एवढे वाढतील, मी गॅरंटी देते की 3 दिवसात तुमच्या केसांना डबल वाढायला सुरुवात होईल. तसेच तुमचे केस लांबसडक होतील आणि केस गळती तर कुठल्या कुठे निघून जाईल. आता या पद्धतीने आपले मेथीदाणे व्यवस्थित या पाण्यामध्ये उकळत आहेत आणि या मेथीदाण्यांचे सगळे उपयुक्त गुणधर्म या पाण्यामध्ये उतरलेले आहे. आपल्या मेथीदाण्याच्या पाण्याला अगदी पिवळसर रंग प्राप्त झालेला आहे. या पाण्याचा भरपूर असा फायदा आपल्याला होणार आहे. मी तर तुम्हाला सांगेल की बाजारातील केमिकलयुक्त प्रोडक्ट आणण्यापेक्षा असं घरच्या घरी तुम्ही नैसर्गिक उपाय करू शकता. आता हे मेथीदाण्याचं पाणी थोडंसं थंड झाल्यावर आपल्याला एका गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे. हे पाणी देखील तुम्ही आठवडाभरासाठी किंवा 2 आठवड्याभरासाठी तयार करून ठेवलं तरीही चालेल. आता मेथीदाण्याचे पाणी आपण गाळून घेणार आहोत. या उपायाने तुमच्या केसांची वाढ तर दुप्पट होईलच, शिवाय तुमच्या केसांना अशी चमक येईल की तुम्हाला सगळे विचारतील तू केसांना कोणतं कंडिशनर लावते. म्हणजेच नैसर्गिकरित्या हेअर कंडिशनिंग करायचं काम हे मेथीदाण्याचं पाणी करणार आहे. आणि या पाण्यालाच एवढी चमक आहे, अशी सेम चमक तुमच्या केसांना येईल. तुमचे केस अगदी शायनी दिसायला लागतील. झाडूसारखे जरी आत्ता सध्या दिसत असले तर याचा वापर तुम्ही सुरू करा, तुमचे केस खूप शायनी होतील, सिल्की होतील. तसेच बऱ्याच वेळेला काय होतं, काही व्यक्तींची केस गळती कशामुळे होते तर त्यांच्या डोक्यामध्ये भयंकर कोंडा असतो. कोंडा म्हणजेच बॅक्टेरिया असतं एक प्रकारचं. तर मग अशा वेळेस त्यांची केस गळती जी आहे ती वाढते. मग अशा व्यक्तींना मेथीदाणे खूप फायदेशीर आहेत, कारण ते अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये असतात. आता हे जे आपण कोरफडचं जेल तयार केलेलं आहे ते आपल्याला आपल्या केसांसाठी वापरायचं आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण हे ॲलोवेरा जेल तयार केलेलं आहे. याचा वापर केसांसाठी खूपच फायदा करणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला केस धुवायचे आहे तर केस धुवायच्या 1 तास आधी तुम्हाला हे जे कोरफडचं जेल आहे त्याच्यामध्ये 2 चमचे मेथीदाण्याचं जे पाणी आपण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे आणि हे मिश्रण तुम्हाला केस धुवायच्या आधी 1 तास केसांना लावायचं आहे. याच्यामध्ये आपण आणखीन एक सिक्रेट गोष्ट ॲड करणार आहोत जी मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता हे जे उरलेलं मेथीदाण्याचं पाणी आहे ते एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे थंड झाल्यावर आणि ते तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 3 आठवडे ठेवून सहज वापरू शकता. परंतु कोरफडचं जे जेल आपण बनवले ते तुम्ही फ्रेश तयार केलं तर त्याचा डबल फायदा तुमच्या केसांना होईल.
आता याच्यामध्ये आपल्याला तिसरी गोष्ट ॲड करायची महत्त्वाची, ती म्हणजे vitamin E capsule. Vitamin E जसं आपल्या त्वचेसाठी आवश्यक आहे तसंच ते आपल्या केसांसाठीही खूप फायदा करतं. यामुळे तुमची हेअर ग्रोथ डबल होते आणि हेअर तुमचे बाउन्सी होतात, लवकर वाढायला लागतात. आता ही व्हिटॅमिन ई कॅप्सूल कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळते. अगदी कमी रुपयांमध्ये ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिळते. आता बऱ्याचदा खाण्यापिण्यामधून आपल्याला व्हिटॅमिन ई मिळेलच याची खात्री नसते. आता व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल यामध्ये मी घातलेली आहे आणि हे मिश्रण तुम्हाला व्यवस्थित टाळूला लागेल, टाळूमध्ये ॲब्झॉर्ब होईल या पद्धतीने केसांना लावायचं आहे. लावल्यानंतर एक प्लॅस्टिकची बॅग तुम्हाला केसांमध्ये घालायची आहे आणि 1 तास तुमच्या डोक्यामध्ये स्कॅल्पमध्ये हे मिश्रण मुरू द्यायचं आहे आणि 1 तासानंतर तुम्ही हेअर वॉश करू शकता. साध्या पाण्याने, गोड्या पाण्याने तुम्हाला हेअर वॉश करायचं आहे, बोरवेलचं पाणी वापरायचं नाही. तुम्ही हे हेअर वॉश केल्यानंतर शॅम्पूही लावू शकता. हा उपाय तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा करायचा आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही आठवड्यातून 3 वेळा हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला अगदी दुसऱ्या दिवशीच फरक जाणवेल. केस सिल्की शायनी झालेले तर दिसतीलच, परंतु केसांची वाढ व्हायला सुरुवात होईल. केस इतके वाढतील की तुम्हाला महिन्यातून 2 ते 3 वेळा केस कट करावे लागतील आणि जे डबल फुटलेले केस आहे ते तर कुठल्या कुठे निघून जातील. असा हा सोपा घरगुती उपाय आहे. खूप मेहनत लागते नैसर्गिक उपाय करण्यासाठी. तुम्हाला हा जर उपाय आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.